असे जगावे दुनियेमध्ये, आव्हानांचे लावुनी अत्तर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. पाय असावे जमिनीवरती, कवेत अंबर घेताना, हसू असावे ओठावरती, काळीज काढून देताना, संकटासही ठणकावून सांगावे आता ये बेहतर, नजर रोखुनी नजरेमध्ये आयुष्याला द्यावे उत्तर, आयुष्याला द्यावे उत्तर. शांत, संयमी व सुसंस्कृत नेतृत्व, मितभाषी वक्तृत्व आणि गतिमान विकासाभिमुख कर्तृत्व यांचा त्रिवेणी संगम म्हणजे आमचे सर. सरांचा आज nirop व सदिच्छा समारंभ. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर आणि माझ्या बंधू भगिनीनो, मित्रांनो, विषय किती गंभीर असला तरी तो सोडवण्यात तितकेच खंबीर असणारे बहुआयामी व्यक्तिमत्व म्हणजे आमचे सर. सरांनी आपल्या शैक्षणिक कारकिर्दीत शिक्षणाच्या यज्ञामध्ये आपल्या सखोल अध्यापनाच्या समिती टाकून अनेक विद्यार्थी सरांनी घडवले. अलौकिक प्रतिभा लाभलेली सरांसारखी माणसं खरोखरच समाजाला वेड लावून जातात. गाभाऱ्यातल्या नंदादीपासारखी विद्यार्थी जीवनात आयुष्यभर तेवत राहतात. आपल्या कर्तृत्वाने दुसऱ्यासाठी जगतात. अनेकांच्या अंधकारमय जीवनात प्रकाशाची वाट होतात. स्वतः प्रकाशित होऊन स्वतःला उजळून घेतात आणि मग प्रकाशाच्या उछळणात अनेकांची आयुष्य उजळवितात. सर, आज अनेकांच्या आयुष्याचे आपण दीपस्तंभ आहात, मुलांचे मित्र आहात, सहकाऱ्यांचे आधारवड आहात आणि कुटुंबवत्सलही आहात. घर, संसार, नोकरी, संघटन, समाजकारण यांचा नेमका मेळ तुम्ही आयुष्यभर साधला, आयुष्यभर साधला. माणसं ओळखण्यातली आणि हाताळण्यातली तुमची हातोटी अलौकिक आहे. तुमचा स्वभाव कितीही शिस्तप्रिय असला तरी मायेनं भरलेलं आपलं अंतःकरण, पाठीवरती हात ठेवून लढण्याचं बळ आजही आम्हाला प्रेरणा देतं. आभाळा एवढं मन घेऊन दिनांच्या दुःखावर फुंकर घालण्यासाठी समाजसेवेचं व्रत आपण अंगीकारले. गेली तीन तप आपण ज्ञानदानाचे पवित्र कार्य करत आहात. विद्यार्थी हा देव आहे आणि शिक्षक हा आजन्म विद्यार्थी आहे या भावनेनं आपण जगत आहात. प्रिय, संयमी, सुशिक्षित, सदाचारी, भावुक, निष्पृह सर आपण सेवानिवृत्त होत आहात. जरूर ते निवृत्त होतील नोकरीतून, पण सेवेचं हे व्रत अखंड सुरू राहणार यात मात्र तीळ मात्र शंका नाही. आदरणीय सर, तुम्ही आमच्यावर लेकरासारखी माया केली. दुःख अनावर झालं तेव्हा वटवृक्षाची छाया दिली. कसं वागावं, कसं जगावं शिकवलं तुम्ही. याच तुमच्या मूलमंत्रावर जग ही जिंकू आम्ही, जग ही जिंकू आम्ही. डोक्यावर बर्फ, तोंडामध्ये साखर आणि सर्वांना मदतीचा हात देणारे अजातशत्रू व्यक्ती व्यक्तिमत्व म्हणजे सर.
शेवटी जाता जाता सरांविषयी एवढंच म्हणेन, सर मायेची शाल तुम्ही, संस्कारांची खाण तुम्ही, शिक्षकांच्या मदतीची ढाल तुम्ही, मदतीचा हात तुम्ही, सहकार्याची साथ तुम्ही, शैक्षणिक क्षेत्रातील सामाजिक बांधिलकीचे रोप तुम्ही, विकासाची झेप तुम्ही, विकासाची झेप तुम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.